क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जट तमन्ना गौडा रवी पाटील यांनी घेतली दिल्ली येथे केंद्रीय अवजड उद्योग मंत्री माननीय श्री एच डी कुमारस्वामी यांची भेट जतमधील अवजड उद्योगाशी संबंधित प्रकल्पांवर चर्चा जत विधानसभा मतदारसंघातील औद्योगिक आणि पायाभूत विकास गतिमान करण्याच्या दृष्टीने तसेच बेरोजगार युवकांना रोजगार मिळवून देण्यासाठी गौडा रवी पाटील यांनी दिल्ली येथे केंद्रीय उजड उद्योग मंत्री माननीय श्री एच डी कुमारस्वामी यांना त्यांच्या मंत्रालयाच्या कार्यालयात जाऊन भेट घेतली या भेटीत जतमधील अवजड उद्योग मंत्रालयाशी संबंधित प्रकल्प पायाभूत सुविधा उभारणी तसेच उद्योग विकासांच्या संधी याबाबत सविस्तर चर्चा झाली बैठकीदरम्यान स्थानिक उद्योगांना चालना देण्यासाठी आवश्यक सुविधा एम एस एम ई क्षेत्रासाठी प्रोत्साहन योजना औद्योगिक क्षेत्रांसाठी वीज व रस्ते सुविधा तसेच युवकांसाठी कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्र उभारणी या संबंधित मुद्द्यांवर विशेष भर देण्यात आला यावेळी बागलकोट लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्री पी सी गद्दी गौडर उपस्थित होते त्यांनी चत मतदारसंघातील प्रलंबित प्रकल्प आणि केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ स्थानिक पातळीवर पोहोचवण्यासाठी महत्वपूर्ण मार्गदर्शन केले